त्यांची पहिली परीक्षा पार पडणार आहे. मंत्रिपदाचा पदभार स्वीकारताच प्रत्येक मंत्र्याला मुख्यमंत्र्यांनी पहिलं टार्गेट दिलंय. प्रत्येक मंत्र्यानं आपल्याला खात्याचा शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन रेडी करून दाखवावा. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या सर्व मंत्र्यांनी शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन तयार करायचा आहे आणि तो सादर करायचा आहे. ॲक्शन प्लॅन तयार केल्यानंतर त्यावरती तात्काळ कार्यवाही करत काम सुरू करावं असे आदेशही मुख्यमंत्र्यांकडून दिले गेले. आणि शंभर दिवसांनी ॲक्शन प्लॅनपैकी नेमकं किती काम झालंय याचा आढावा घेतला जाईल. त्यामुळे पहिल्या परीक्षेत कोण कोण पास होणार आणि कोण नापास होणार याकडेही मुख्यमंत्र्यांचं बारीक लक्ष असेल. राज्यातल्या vidhansabha निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगलंय. आता पालकमंत्रीपदाच्या वाटपाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावरनं राज्यातील मंत्र्यांमध्ये चढाओढही दिसते. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्री पदावरनं मोठं विधान केलं. पालकमंत्री पदासंदर्भातला निर्णय तिघे जण मिळून घेतील. मुख्यमंत्री कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ठेवत नाहीत, पण गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारायची आपली इच्छा आहे असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. त्यामुळे आता गडचिरोलीचे पालकमंत्री कोण होणार याची उत्सुकता आहे.
आणि पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
आणि राज्यातल्या महत्त्वपूर्ण जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरती महायुती सरकारमध्ये रस्सीखेच सुरू आहे अशी चर्चा असताना गडचिरोलीच्या पालकमंत्री पदावरती राहण्याची आपली इच्छा असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी मत व्यक्त केल्यामुळे गडचिरोलीच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. गडचिरोली हा राज्यातला मागास भाग आहे. माओवादी प्रभावी जिल्हा असला तरी गेल्या काही वर्षात पालकमंत्री पदाच्या दृष्टीनं या जिल्ह्याला वेगळं आणि विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
देशात माओवादाची समस्या असताना या समस्येने ग्रस्त असलेला गडचिरोली जिल्हा अशी जिल्ह्याची ओळख आहे. विकासाच्या बाबतीत देशातल्या अति पंचवीस मागास जिल्ह्यामध्ये समावेश असलेल्या गडचिरोलीचं पालकमंत्रीपद नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. सुरुवातीला राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आर आर पाटील यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतःहून स्वीकारलं होतं. पाच वर्ष आबा गडचिरोलीचे पालकमंत्री होते. त्यानंतर गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं.
सत्तांतर झालं आणि परत सत्ता बदलल्यानंतर तत्कालीन उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे.
त्याच्यात सापडणार. तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हा,
पाटील साहेब, पाटील साहेब, तुम्ही अ, सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर यांना अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आता काय म्हणत नाही, हा मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा माराव कसं याला सुद्धा खूप किंमत आहे. त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भायांचं. हा, भयंकर आहे ते. इतका निर्गुणपणे खून या राज्यात आणि देशात पहिल्यांदा झाला असेल, त्याच्यामुळे सुट्टी नाही. तुम्हाला आरोपी सापडत नाहीत. अरे चिलट ते तुम्हाला चापडानात काय, मग जनता सापडेल. तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही. कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार आणि कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं, ते तर मधीच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतंय असं वाटतं?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भैयांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत. आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर तीनशे सात झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणा कोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागलं. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असा, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा एस पींना, त्यांना येऊन सांगा असे असे झालेले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्या आहेत, जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार फेमदार मंत्री फंत्री त्याच्यात असेल, सगळे घाला.
दादा, सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्या प्रयत्नाकडे?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं, त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याशी देणं घेणं नाही. आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा आहे, त्याच्यात सुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलंय की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे. मग त्याच्यात राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊ अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा परभणीमध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हे बघा, आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतायत मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलं कीच बोलणार आहे. सारखं ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे. हा, पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार. मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
परभणीच्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्र्यांना?
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू का? आणि मग हे काय आलंय तिथं? हे कशाला आहेत? हे काय नुसते खुर्च्यावर बसायला दोन्ही विमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला? हे प्रश्न गरिबाचे सोडावंच लागणार आहेत. आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला, मग त्यात शेतकरी असेल, दीनदलित गोरगरीब दलित बांधव असेल, त्याच्यात मुस्लिम असेल, त्यात वारकरी संप्रदाय असेल, त्यात हिंदू असेल, कोणी असो, गरिबाच्या मदतीला मनोज जरांगे जाणार, नाही सोडलं की घोडे लावणार. हा, धन्यवाद.
अ, ज्या काही कुणबीच्या नोंदी आढळल्यात ना, त्याची व्हॅलिडिटी होत नाहीये, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा.
बोलतोय मी मी सरकारला सांगितलंय. हा, नाही नाही, पैसे पैशाची मागणी केल्यावर तो वाजवलाच. मग मग ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी आंतरवालीला फोन करून सांगा, त्याला लगेच कार्यक्रम लावायला लावतो, त्याला सुट्टी नाही. पण सरकारला मी सांगितलंय सांगितलंय सुद्धा की तुम्ही ते शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या आणि नोंदी शोधायचं काम तातडीनं सुरू करा. ज्यांचे प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत ते कक्ष स्थापन करून वितरित करा, व्हॅलिड दिल्या जात नाहीयेत त्याही द्या. आणि आता नवीन मुद्दा तुमच्या माध्यमातून, जर कोणी पैसे मागत असलं त्याला कायम घरी जाऊ द्या.
ट्रान्सलेशन सुद्धा होत नाहीये, ते सुद्धा बंद आहे. मोडी मोडी वगैरे जे असतं.
हा, त्यांच्याकडे अभ्यासक कमी होते, त्यांना तेही वाढवून द्यायचे सांगितले. म्हणजे उर्दू असतील, फारसी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, मनुष्यबळ वाढवा हेही सांगितले. त्यांनी सांगितलं होतं पंचवीस पर्यंत करू, चोवीस पर्यंत करू, म्हणजे आजच्या आणखीन एक दोन दिवस वाट बघू, नाही तर मग पंचवीस जानेवारीला यांचा धुपणच काढितो सगळ्याच, यांना सोडितच नाही आता.
दादा, आता थेट वाकोडे साहेबांच्या घरी आणि तिथून मस्साजोग.
इथे या महिला.
तर येत्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. हा लढा आता जनतेनं आपल्या हातात घेतलाय. एका लेकीनं हाक दिली आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाचं कोण आहे हे विसरून सर्वांनी साथ द्या असं आवाहन मनोज जरांगे पाटील करतात.
पवार म्हटले होते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वतंत्र लढाव्या लागतात, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उत्सुक असतात, प्रत्येकाला संधी द्यावी लागते.
महायुतीचा महापौर हा येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या क्या मीटिंग में डिसाइड हुआ, किस बारे में मीटिंग थी, इसके बारे में बताइए।
मुंबई भारतीय जनता पार्टी के कोर कमेटी की बैठक आज थी. इस बैठक में मुंबई महानगर पालिका के चुनाव के दृष्टिकोण से तैयारी के बारे में जो आंकड़ी है वो की गई है और आने वाले समय में मुंबई महानगर पालिका को भ्रष्टाचार से बाहर निकालने के लिए और माननीय प्रधानमंत्री मोदी जी का एक है तो सेफ है का नारा ये आगे लेकर जाने के लिए मोदी जी के विजन में विश्वास रखने वाला और देवेंद्र जी के नेतृत्व में काम करने वाला महायुति का महापौर ये मुंबई शहर में लाने के दृष्टिकोण से जो तैयारी करनी चाहिए उस तैयारी के बारे में आज के बैठक में बात हुई है.
तर आशिष शेलार यांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिकेसंदर्भातली एक महत्त्वाची बैठक मुंबईत आयोजित केली गेलेली होती. सर्व आमदारांची या बैठकीला उपस्थिती होती. अमित साटम सध्या बोलत होते. इकडे खासदार संजय राऊतांनी सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. दारू परवान्याच्या मुद्द्यावरनं टीका करताना संजय राऊतांनी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत ही टीका केली. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि घराघरात दारुडे निर्माण करायचे अशी पैसे कमवण्याची योजना असल्याचा हल्लाबोल राऊत यांनी केलाय. त्यामुळे राऊतांच्या वक्तव्यामुळे नवीन वाद उद्भवण्याची शक्यता आहे.
लाडक्या बहिणींना पंधराशे देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असं एक नवीन व्हिजन यांचं दिसतं आहे. म्हणजे बहिणींना पंधराशे रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे भाऊ मुलं, हां, अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे. अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं, गृहमंत्री आहेत ते आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं. बीड आणि परभणी परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर devendra fadnavis माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तरं देत आहेत. थातूर मातूर हा शब्द योग्य आहे. आरोपी मोकाट, आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात.
अहो, यांनी जेव्हा सरकार होतं त्या टायमाला नाईट लाईफ सुरू करायचा प्रयत्न केला होता. आता थर्टी फर्स्टला काहीतरी पाच वाजेपर्यंत चालू राहणार तर त्याच्यावर आगडोंब करता येते. आणि यांची कल्पना काय होती तर रात्रभर हे सगळं चालू राहिलं पाहिजे. नाईट लाईफचा कुणाचा प्रोग्राम होता, कुणाची कल्पना होती? त्यांचीच कल्पना होती ना. म्हणजे युवा पिढीला सुद्धा त्यांना बर्बाद कसं करायचं हे त्यांचा पहिला प्रोग्राम होता. म्हणून आता यांनी टीका करणं सोडून द्यावं, जे चांगलं काम करतायत त्यांना थोडं पाठिंबा द्यावा आणि जर याच्यात काही जर तुम्हाला सूचना करायच्या असेल तर निश्चित त्या सरकारला केल्या पाहिजे.
संजय राऊतजी, तुमच्या माझ्या घरात जर कोणी माता भगिनी कमवत असेल तर ती स्वकष्टाने, स्वपायावर, स्वकर्तृत्वाने, स्व अधिकारात जर तिला काही मिळत असेल किंवा ती कमवत असेल तर तो दुरुपयोगच होतो, त्यातला दुरुपयोगच केला जातो. असा जावई शोध लावणं या अजून आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान करण्यासारखं आहे. संजय राऊत यांनी स्व अधिकारात मिळणाऱ्या लाडक्या बहिणींच्या अधिकारातल्या निधीतना दुरुपयोग केला जातो असं विधान करणं हे आमच्या माता भगिनींचा एका अर्थाने निंदा नालस्ती अपमान.